नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची व आनंदाची खुशखबर आलेली आहे मित्रांनो. तर ऑक्टोबर महिन्याचा हा हप्ता पात्र महिलांच्या खात्यावर लवकरच पडणार आहे मित्रांनो. त्याबाबत एक महत्त्वपूर्ण असा जी आर सुद्धा आला आहे मित्रांनो. तर काय आहे हा जी आर, हा पैसे किती पडणार आहे आणि कोणत्या तारखेला पडणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण वरती स्क्रीनवरती पाहू शकता की मित्रांनो, दिनांक ऑक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच आज हा जी आर निर्गमित करण्यात आले मित्रांनो. आपण पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा एक जी आर आलेला आहे मित्रांनो. आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक एन तीन बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण समाज कल्याण अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना यासाठी मित्रांनो आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या हप्त्याकरिता निधी मंजूर झालेला आहे मित्रांनो. रुपये तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे मित्रांनो. तर हा हप्ता मित्रांनो पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी मित्रांनो रक्कम चारशे दहा कोटी तीस लाख फक्त एवढा निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांच्या अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासनाने मान्यता प्राप्त करण्यात आली आहे मित्रांनो. म्हणजेच हा निधी मंजूर झालेला आहे. आता लवकरच म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात हा निधी वितरित होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा फक्त दीड हजार रुपयाचाच हप्ता असणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.